राम राम शेतकरी मित्रांनो, कसे सर्वजण मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो कृषी उद्योग या आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की 2024 मध्ये जो आपण पीक विमा भरला होता तो अप्रूव्हल झाला का रिजेक्ट झाला हे कसे बघायचे. बरेच शेतकऱ्यांचे मला कॉल मेसेज आले की सर, आम्ही जो विमा भरलेला आहे तो अप्रूव्हल झाला का नाही, रिजेक्ट झाला, हे आम्हाला कसे कळणार? तर या संबंधित मी आपल्याला तर संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर कम्प्युटरच्या स्क्रीनवर आपण चेक करूया की 2024 मध्ये जो आपण विमा भरलेला आहे त्याचं स्टेटस म्हणजे अप्रूव्ह झाला, रिजेक्ट किंवा पेंडिंग आहे. चला तर मग कम्प्युटरच्या स्क्रीनवरती.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे आणि इथे सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे pmfby.gov.in आणि एंटर करायचं आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना यांची ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर अशी ओपन होईल. तर आपल्याला पीक विमाचं जे आपण चालू वर्षाचा जो भरलेला आहे पीक विमा खरीपचा 2024चा, त्याचं स्टेटस आपल्याला बघायचं आहे, सबमिटेड आहे का नाही. ते कसं चेक करायचं बघा, ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर इथे बघा ॲप्लिकेशन स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला विचारत आहे बघा रिसिपिएंट नंबर. तो रिसिपिएंट नंबर आपल्याला जे आहे पीक विमाची जी पावती असते त्यावरती रिसिपिएंट नंबर आपल्याला दिलेला असतो, तर इथे तो आपल्याला टाकायचा आहे. रिसिपिएंट नंबर टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला इथे काय करायचं आहे, इथे कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला चेक स्टेटसवरती क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर बघा इथे आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस दाखवण्यात येईल. इथे वरती फार्मर नेम, शेतकऱ्याचे नाव दाखवण्यात येईल, स्कीम कोणती आहे, सेशन कोणते आहे, त्यानंतर इयर आणि आपण विमा कुठून भरला आहे ते पण सर्व माहिती दिसेल. इथे बघा ॲप्लिकेशन स्टेटस ॲप्लिकेशनमध्ये सबमिटेड दाखवत आहे. त्यानंतर पेमेंट स्टेटस पण इथे आपल्याला सक्सेसफुली दाखवत आहे. इथे बघा व्हेरिफिकेशन पेंडिंग म्हणजे ॲप्लिकेशन स्टेटस यामध्ये जो आपला फायनल जे आहे ते पेंडिंग दाखवत आहे. तर हे कशामुळे पेंडिंग दाखवत आहे बघा, आता ई पीक पाहणी वगैरे सर्व चालू आहे, ते सर्व डेटा जो शासनाला मिळाल्यानंतर इथे आपल्या ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल म्हणून दाखवण्यात येते. तर इथे तुम्ही खाली बघू शकता स्टेट नेम तुम्हाला दाखवण्यात येईल, डिस्ट्रिक्ट नेम तुम्हाला जिल्ह्याचं नाव पण दाखवण्यात येईल आणि विलेज नेम हे तुमच्या जिथे तुमची शेती आहे गावाचं नाव पण दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती भेटेल. इथे बघा, पॉलिसी क्रिएटेड डेट, तुम्ही कधी पॉलिसी भरलेली आहे हे पण तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे आहे पीक विमा आपण भरलेला आहे त्याचा स्टेटस आपण चेक करू शकतो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजना व त्याविषयी अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर भेटूया शेतकरी मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.